हो शांताबाई, कुठं गेली होती? लय दिवसात दिसूच नव्हती राहिली म्हटलं गावात नाही. काय सांगू बाई ना तुले, ते माया मावस बहिणीच्या पोरीचं लग्न नव्हतं का वा? तुला सांगितलं होतं हां लग्न आहे म्हणून मा मावस बहिणीच्या पोरीचं. बस त्याच लग्नाला गेलती बाई ना मी. कालच ना आली गावात नाही. हा बाई, किती दिवस पहिले गेलती हो? लय गेलती, 8 दिवस पहिले. हो ना माय, लग्नच लग्न चालू आहे ना निरा. हां आहेर घेऊ घेऊ म्हटलं परेशान आहो म्हटलं मी बी. हां निरा लग्नच लग्न आहे. आत्ता उद्या मला माझ्या भावाच्या पोरीच्या लग्नाला जावं लागते. माझा चुलत भाऊ नाही का, हां त्याच्या पोरीचं लग्न आहे ना, त्याच्या पोरीच्या लग्नाला जावं लागते बाई ना. हो व माय बाई, आणि जवळचं लग्न असलं की अहेर बी घ्या लागते माय, अंदन बी घ्या लागते. हां लय झमेले आहेत मग, नाही तर काय माय, पैसे किती खर्च होऊ राहिले, लय पैसे खर्च होऊ राहिले बाई ना माय बी. लग्नच लग्न आहे ना निरा. हो बाई ना, तुझे रिश्तेदार सरे जवळपासच आहेत ना? नाही हो ना बाई ना, जवळपासच आहेत सरे माझे रिश्तेदार. आता नाही नाही म्हणता म्हणता 3 लग्नाला जा लागते मला. हां मी ना म्हटलं आता माझ्या घरी, म्या म्हटलं मी इकडे माझ्या भावाच्या इकडे जातो म्हटलं लग्नाले. एका लग्नाला आता माझ्या घरच्या इले पाठवतो आणि एका लग्नाला माझ्या पोराला पाठवतो. हां मग होऊन जातात तिन्ही जागे जाणं होऊन जाते माझ्या बी लग्नाला. हो ना बाई ना, तू या पोराच्या लग्नात बी तर किती लोक आले होते माय. हो ना बाई, माझे रिश्तेदार सरे जवळपास आहे ना, सरे आले होते ना माझ्या पोराच्या लग्नाले. मग मला जाणे लागेल का बाई ना? हां सरायच्याच लग्नाला जा लागेल ना. आत्ता माय बाई वा अंदन काय घेतली हो लग्नात नाही? काही नाही बाई, इकडे कुकर घेतला म्हटलं, पोरीचं लग्न आहे तिकडे, आणि तिकडे दोन्ही इकडे काही टेन्शन नाही आहे, पोराचेच लग्न आहे, आहेर द्या लागते फक्त, आहेर घेतला तिकडे. मी काय म्हणतो, जेवढे लग्न आहे तेवढ्या लग्नात जा लागते आणि तेवढ्या साड्या पाहिजे बाई. हां आता लग्न सरायामध्ये साड्या गिड्या मेकअपचं सामान गिमान चांगलं पाहिजे माय बाई. हो हो माय बाई, सगळे रिश्तेदार येतात ना माय, याही लग्नात नाही तेच रिश्तेदार असतात, त्याही लग्नात नाही तेच रिश्तेदार असतात. मग ते म्हणतात ना एकच एक साडी घालून गेलं तर माय बाई, हे त्याच्या डमक्याच्या लग्नात हेच साडी घातली होती ना, फलाण्याच्या लग्नात हेच साडी घातली होती ना, म्हणून माया नवीन नवीन साड्या घालून जा लागतात हो बाई अलग अलग लग्नामध्ये. हां नाही माय बाई, ते मायाजवळ आहे नाही बाई, ते झंझट मी काही ठेवत नाही माय बाई. 4-5 साड्या मी ना काढेल आहेत, हां त्यात 4-5 साड्या घालतो बाई मी, बदलू बदलू, मी काही लय मोठ्या साड्या घेत नाही बाप्पा. हो शांताबाई, तू येई बरोबर आहे. मग नाही तर काय माय. आता पाय ना शांताबाई, मला जायचं आहे आता लग्नात नाही. आता माय बाई कोणाचं लग्न आहे बा? बाई माया माम भावाचं लग्न आहे ना, हां जा लागन ना मला. मी काय म्हणतो ते शांताबाई, तुझ्याजवळ ते साडी आहे ना ते पैठणी, ते पैठणी देशील का मला घालायला हां लग्नात नाही? आता माय बाई कमला, ते का विचार लागते माय बाई, घेऊन जाशील ना माय पैठणी घालायला, काय त्याच्यात नाही. असं बाई ना, दुसऱ्याची साडी म्हटली ना तर मला भेवच लागते घातली तर, कसं बरोबर वापरायला लागते, काही पडलं गिळलं नाही पाहिजे, काय डाग गीग लागला नाही पाहिजे. हां ते आहे बाई ना. आता घेऊन जाय ना माय, हां लागला तेव्हा लागला पाहू. हां घेऊन जा घेऊन जा. कोणत्या कलरची आहे वा पैठणी? पिवळ्या कलरची आहे ना वाटते? हो हो पिवळ्या कलरचीच आहे माय बाई. पिवळ्या कलरच्या मॅचिंग बांगड्या बी घ्या लागन मग त्याच्यावर नाही?
हां, पिवळ्या कलरच्या बी होतात त्याच्यावर, हिरवे काठ आहेत त्याचे, हिरव्या कलरच्या बी होतात.
आता नाही ते पैठणी का हो, किती महाग आहे हो ते पैठणी, लय महाग आहे ना बाई तू आली.
काय महागन काय स्वस्त, काही नाही होत.
नाही शांताबाई, एवढी महाग पैठणी देऊ राहिली का लगे या कमलाला घालाले? नाही बाई.
मग शांताबाई, मग घेऊ का मग पिवळ्या बांगड्या मग मी त्याच्यावर? देशील का ते पैठणी घालायला मला? हाव ना वा, घेऊन जाशील ना? हां, घेऊन जाशील.
कमला, एवढी महाग पैठणी घेऊन चालली तर सही बाई ना तू तिची, पण पाहिशील नाही बाई, पिवळ्या कलरची आहे बरं. हां, लय नाजूक आहे, डाग गीक नाही लागला पाहिजे बाई. कसा कोणाचा कपडा नाही खराब झाला पाहिजे. कसा पिवळा कलर कसा थोडा नाजूक असते, डाग त्याच्यावर दिसून जाते उठून, नाही का?
हो, मला बी माहीत आहे पिवळा कलर लय नाजूक असते, पण मला काही जास्त वेळ नाही घालायची ना. जास्त वेळ लोक नाही घालीन मी, लग्न लागेपर्यंत घालीन.
बरं बाप्पा. कमलाली मोठी आदत आहे बाप्पा, याची वस्तू मागणं आणि त्याची वस्तू मागणं. कोणाची साडी घालायला तर मला भेवच लागते नाही बाई. हां, खराब झाली, डाग लागला, तेलाचा डाग लागला, काही लागला, तिला काही भेऊ नाही लागत बापा, कोणाला काही मागते.
मग शांताबाई, येऊ का आज संध्याकाळी साडी घ्यायला? ये ना मग कमला, आज संध्याकाळी ये, मी काढून ठेवतो पैठणी, घेऊन जाय. बरं शांताबाई.
आता नाही बाई, शांताबाई इथं आहे. मी शांताबाईच्या घरी गेली तर शांताबाई काही घरी भेटली नाही.
शांताबाई, अ शांताबाई. माय बाई रंजना, तू लहान नाही झाली आता शांताबाई तू? का ना, काय झाली व? तू काय म्हटली होती मला? हां, म्हणे आपण जाऊ म्हणे. कुठं जाऊ म्हटली होती हो तुला मी ना?
का हो, भुलली का? म्हणत नव्हती का तू कालच म्हणे, हा म्हणे बाजारात जाऊ म्हणे आपण?
आता माय बाई व, भुललीच हो बाई ना मी भुलली. चाल मग आता ते माझ्या साडीवर मॅचिंग ब्लाऊज पीस घ्यायचा आहे मला, चाल. चाल बाई, चाल मग.
चाल ना मग सुनंदा, लवकर लवकर चाल ना, काय पाय मोजत मोजत चालली? चालूच तर राहिली हो बाई मी, चाल ना. पण खरंच का हो, तिच्या कटलरीत नाही खास खास सामान आहे का लगे? अहो माय, विचारूच नको, सरच आहे. चालतं खरी तू. आता तर तिनं लगे साड्या गिड्या बी ठेवलेल्या आहे तिच्या कटलरीत नाही, साड्या गिड्या सर्वच आहे. चाल लवकर, चाल मग माय, चाल चाल पटपट चाल.
आता नाही बाई राधा, सुनंदा, कुठं चालल्या एवढ्या घाई घाई ना तुम्ही दोघी जणी?
नाही बाई शांताबाई, ते कौसाबुडी नाही का, कौसाबुडीची सून बाई, तिनं कटलरी लावली म्हणते नवीन आपल्या गावात नाही. माय माय माय, काय सामान आहे म्हणते तिच्या दुकानात, एकशे एक एकदम सामान मस्त आहे म्हणते, खास खास सामान आहे तिच्या कटलरीत नाही. बांगड्या काय, कानातले काय, साड्या बी ठेवल्या म्हणते तिनं. बस आता तिच्या कटलरीतच चाललो होतो आम्ही, थोडं मेकअपचं सामान गिमान घ्यायला, होट पालिश, नख पालिश सरच आहे. बांगड्याही आहेत का हो माय मॅचिंग मॅचिंग? हो मॅचिंग बांगड्या, ब्लाऊज पीस सरच आहे, सरच आहे.
नाही बाई, ब्लाऊज पीस बी आहे लगे?
हो हो, ब्लाऊज पीस घी सरच आहे. नाही बाई, ते तर ब्युटी पार्लर करत होती ना मग, तिचं तर ब्युटी पार्लर आहे ना वाटते. नाही बाई, ब्युटी पार्लर बी आहे तिचं. हां, लगे आता तिनं कटलरी बी लावली, त्याच्यात लगे साड्या गिड्या बी ठेवल्या, सरच आहे तिच्या इथं. नाही बाई, कौसाबुडीची सुनलंच हुशार निघाली हो. चला तर खरी तुम्ही एक बार, हां, तिच्या कटलरीत नाही पाना कसं सामान आहे तर मस्त एकदम खास खास सामान आहे.
काय म्हणतो शांताबाई, आता ब्लाऊज पीस घ्यायला चाललोच होतो ना आपण मार्केटात नाही, तर मी काय म्हणतो, चाल ना मग तिच्या कटलरीतच आहे म्हणते ब्लाऊज पीस, तर पाहू मॅचिंग ब्लाऊज पीस भेटते का, तर काही सामान आवडलं तर काही सामान बी घेऊन घेऊ मेकअपचं. हो बाई, आता एवढ्या दूर गेल्यापेक्षा आपल्या गावातच आहे म्हणतात, मग चाल ना. शांताबाई चला ना, मला बांगड्या घ्यायच्या आहे. नाही माय बाई, तुम्ही जा बापा, मी नाही येत कटलरीत घेतलरीत, मला नाही आवडत बरं ते सामान सुमान घेणं.
मी काय म्हणतो शांताबाई, आता तुम्ही मला पैठणी देऊच राहिला ना, हां, तर त्याच्यावर मॅचिंग बांगड्या घ्यायच्या आहे मला. कलर तुम्ही सांगू शकता कसा आहे तर बरोबर, हां, परफेक्ट कलर तुम्ही सांगू शकता पैठणीचा काय आहे तर, मग तशा मला मॅचिंग बांगड्या घेता येते. चला ना, काही सामान गिमान पसंत आला तर घेऊन घेसान तुम्ही बी प्रियंकासाठी. प्रियंकासाठी काय, तुझ्यासाठी बी घेशील ना माय. बम सामान आहे हो, बम सामान आहे. चेन पट्ट्या गिन पट्ट्या सरच आहे. नखपालीस होटपालीस जे लागन ते आहे तिच्या दुकानात. आणि एकदम खास खास आहे माय. असं सामान पाहिलं ना असं वाटते हे घ्याव का ते घ्या, ते घ्या का हे घ्या, असंच वाटते माय बाई.
आता मायबाई, आता तुम्ही म्हणून राहिल्या तर चला मायबाई, आता पाहतो आता काय सामान आहे काय आहे तर. पण मी घेणार नाही हो बाई ना, हां, घेणार नाही मी.
चालेल तर चाल शांताबाई.
तुला घेतलं का तिच्या कटलरीतून सामान?
हो, मी कालच गेली होती, मी घेऊन आली सामान तिच्या कटलरीतून. हां, एकशे एक सामान आहे म्हटलं, मस्त खास खास सामान आहे. तिच्या कटलरीतून मी ना गळ्याची पोत आणली बाई ना. हे सुनंदाले लयच आवडली, म्हणते लयच खास आहे म्हणते. चला म्हणते बाप्पा, मी पाहतो म्हणते, मला पोत घ्यायची आहे म्हणते, तिच्या पोरीसाठी नेकलेस घेकलेस घ्यायचा आहे म्हणते, सामान पाहिजे म्हणे तर घ्यायचं आहे. तर मग हिनं म्हटलं मला चाल म्हणे बाप्पा माझ्यासोबत तिच्या कटलरीत. तर मग आता हिला घेऊन चालली मी, तुम्ही चालसान तर तुम्ही चाला. चाल ना शांताबाई, हां, मला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे ना मॅचिंग, चाल ना. चल शांताबाई, मला जायचं आहे उद्या लग्नात नाही, काही मला पसंत आला टिकल्या मिकल्या तर मी घेतो काही. हो शांताबाई, चला चला, चालू राधा, मी येतो. चला मग सर्वजण चला.
का नाही बाई वा राधा, कोणीच तर नाही आहे वा कटलरीत नाही.
असं नाव अंदर असं ना, ब्युटी पार्लर बी आहे तिचं, कस्टमर असेल ब्युटी पार्लरमध्ये, ते ब्युटी पार्लरमध्ये बी असते ना बहिणा, तिचं ब्युटी पार्लर बी आहे ना. का हो राधा, हां, मोठीच कटलरी लावली लगे कौसा बुढीच्या सुने ना. हां, मोठी कटलरी आहे लगे, बम सामान भरलं लगे कटलरीत तर. आता माय बाई, बम सामान भरलं तिनं कटलरीत आणि एकदम खास खास सामान आहे म्हटलं, बांगड्या काय, कानातले काय, हार काय, हां, मस्त सामान आहे ना बहिणा.
नाव काय आहे तर कौसाबुडीच्या सुनीचं?
अनिता नाव आहे तिचं, अनिता.
हा हो माय बाई, अनिता आहे ना, मी तर भुललीच होती बना तिचं नाव. अनिता, ओ अनिता.
अरे आवाज नाही देऊ राहिली लगे, मोठ्याने आवाज दे शांताबाई.
अनिता, ओ अनिता. आता नाही बाई, शांता काकू, तुम्ही आले का माझ्या कटलरीत नाही? या या या. सांगा ना शांता काकू, काय दाखवू तुम्हाला? हां, हार, बांगड्या, हां, होटपालीस, नखपालीस काय पाहिजे सांगा ना. सरच आहे माझ्या कटलरीत नाही, सांगा ना काय पाहिजे तुम्हाला. बाई ना, मला तर काही पाहिजे नाही, या बायाले पाहिजे बाई ना. हां, दाखव ना, यायले दाखव, मला पसंत आलं एखादं तर मी घेऊन घेईन. हो दाखवतो ना. हां, काय पाहिजे एक एक सांगा मला, मी दाखवतो तुम्हाला.
मी काय म्हणत होती, बांगड्या दाखवा बरं, बांगड्या.
बांगड्या का? हां दाखवतो ना. कशा पाहिजे, फॅन्सीमध्ये पाहिजे का साध्या पाहिजे, प्लेन पाहिजे?
नाही नाही, मी काय म्हणून राहिली ताई, थोड्याशा अशा चांगल्या दाखवसान, फॅशनेबल अशा लग्नात नाही घालून जायच्या लायकीच्या.
हां बरं बरं, दाखवतो दाखवतो. बांगड्याचा नवीनच माल आलेला आहे, मस्त बांगड्या दाखवतो थांबा. हे पा बांगड्या, हां नवीनच माल आलेला आहे, पा कोणत्या पाहिजे त्याच्यातल्या.
शांताबाई, हा पिवळा कलर बरोबर आहे का?
हो हो, अशीच आहे ते पैठणी पिवळ्या कलरची. बाई हातात घेऊन पाहू शकतो का माय? हो ना काकू, पाना पाना. हो वा, हाच पिवळा कलर आहे बा. हां सेम मॅचिंग होता त्या बांगड्या, ह्याच आहे त्या. पाहून घे एक बार, तुला आवडल्या का तर. हा बाय कमला, असाच आहे म्हटलं पैठणीचा पिवळा कलर, सेम टू सेम असाच आहे. तुला आवडल्या की शांताबाई बांगड्या? हो चांगल्या आहे, मस्त आहे. हा बा काकू, तो एकच पीस राहिलेला आहे त्या पॅटर्नमध्ये. हां एकच पीस राहिलेला आहे तेवढा. ह्या पॅटर्नमध्ये 4-5 कलर आले होते, हा एकच कलर उरला आता.
हो हो कमला, हं, मस्त आहे बांगड्याची डिझाईन, घेऊन घे घेऊन घे, मस्त आहे. हो मलाही आवडली शांताबाई. हे घेऊन घेतो मग. हं.
पहिले भाव घेऊ ते विचार बाई ना, काय म्हणते तर. का हो बाई, बांगड्या तर चांगल्या आहे बाई ना. काय नाव आहे तुझे? नावच भुलतो बाई ना मी. काकू अनिता. अनिता, कशा दिला मग? हां, बांगड्याचा भाव काय आहे तर? काकू जास्त काही महाग नाही आहे, 210 रुपयाला आहे.
का माय बाई शांताबाई, लय महाग सांगू राहिली हो.
हो माय, लय महाग सांगत आहे, थोडा कमी कर ना भाव. काकू तुम्ही आपल्या गावातले आहे ना, तर मी कमीच सांगितला. तुम्ही माझ्या दुकानात पहिल्यांदा आल्या ना म्हणून तुम्हाला डिस्काउंट देऊ राहिली मी, कमीच भाव सांगितला मी ना. ते महाग आहे, हे दुसऱ्यावाल्या पानं मग पिवळ्यावाल्या ह्या स्वस्त आहे, ह्या देऊन देईन तुम्हाला. ह्या 160 रुपयाच्याच आहे, ह्या घेऊन घ्या मग पिवळ्या. ह्यावाल्या घ्या, त्या महागच आहे थोड्या. नाही हो माय, लाव बरोबर भाव लाव. काय काकू, मी का तुमच्यासंग भाव करणार आहे का? तुम्हाला जास्त मी सांगितला बी नाही म्हटलं रेट. मला ज्या भावात भेटत आहे ना त्याच भावात तुम्हाला देत आहो मी. तू ये ना मायाबाई, हां 180 रुपयाला देऊन दे, 180 बरोबर आहे. नाही ना काकू, 210ला सांगितलं ना, 200 देऊन द्या. नाही नाही, 180 बरोबर आहे. बरं बापा, बोनी आहे तुमच्या हातची तर जाऊ द्या, 180 देऊन द्या. घे व कमला, 180 रुपयात नाही.
हो शांताबाई. का बाई, काही काचा गिचाच्या बांगड्या नाही आहे का थोड्या?
हो काकू, आहे ना काचाच्याच बांगड्या, पण ह्या पाय ना, ह्या ह्या मल्टी कलरमध्ये आहे, ह्या कोणाही साडीवर नाही का मॅचिंग होतात. ह्यावाला घ्या, नाही तर दुसऱ्या बाजूच्या पा, त्याच्यासोबत कानातले बी फ्री आहे.
नाही ना बाई ना, अशा बांगड्या नाही घालत ना आम्ही. हां, काचाच्या दाखव बाई, चांगलं असेल तर.
हो हो, आहे काचाच्या बी आहे, थांबा दाखवतो. हे पा काकू, ह्यात काचाच्या. हो बाई, ह्या हिरव्यावाल्या चांगल्या वाटू राहिल्या. गंगा, या हिरव्यावाल्या चांगल्या वाटू राहिल्या बांगड्या, ह्या पाय.
शांताबाई, तुला चांगल्या वाटू राहिल्या ना, मग ह्याच घेतो.
आहे ना, तू बी पाय एक बार.
दाखव दे, पाहतो मी बी. हो माय बाई, चांगलं आहे, मस्त आहे ह्या बांगड्या. बरं, हे देऊन दे बाई मग मला. ह्या कशा लावल्या म्हटलं बाई तू ना?
काकू, ह्या 150 रुपयाच्या आहे.
आता माय बाई, खरं बाई ना, लय महाग देऊ राहिली तू. हां, लयच महाग देऊ राहिली.
नाही ना काकू, 10 रुपये तर भेटलं पाहिजे बाप्पा आम्हाला त्याच्यावर. हां, काही जास्त नाही आहे, बरोबर आहे.
बरं, 130 रुपयात देतं का?
बरं बाप्पा, घेऊन घ्या मग 130 रुपयात. का गावातलेच आहे तुम्ही. याच्यातल्याच म्हटलं मी माझ्या सासूसाठी बी काढल्या बांगड्या. माझ्या सासूले बी ह्याच बांगड्या आहेत माझ्या सासूच्या हातात. खूपच कणक आणि चांगल्या बांगड्या आहेत म्हटलं.
बरं, मी काय म्हणतो, गळ्यातले हार गीर कानातले गिनातले आहेत का?
आहे ना, सरच आहे. सांगा तुम्हाला कसा हार पाहिजे?
आता दाखव मला, पाहतो मग कोणता आवडते तर.
बरं थांबा दाखवतो. पाहत आहे, नेकलेस बी ठेवलेले आहे, कानातले बी ठेवलेले आहे. पा कोणते आवडतात तुम्हाला.
थांबा बरं, पाहू द्या बरं मला. हे वाले कानातले चांगले वाटू राहिले, हे झुमक्यासारखे आहे ते. हे कितीचे आहेत ते झुमक्यासारखे आहे ते कानातले हे?
हे कानातले 150 रुपयाचे आहे.
असं, आणि ते निळ्या कलरचे त्याच्या बाजूला एक कानातले ते?
ते 140 रुपयाचे.
बरं, मी काय म्हणत होती, हे हे जे निळेवाले आहे ना ते माझ्यासाठी पॅक करून द्या. मी काय म्हणतो, याच्यात कलर नाही आहे का असा गुलाबी कलर नाही का, पिंक कलर असा लाईटवाला असं, तो माझ्या साडीवर मॅचिंग होते कलर, माझी साडी आहे त्या कलरची.
नाही हो ताई, हा एकच कलर वाचला म्हटलं, आल्या बरोबर कटले म्हटलं. सगळ्यात पहिले तो गुलाबी कलर कटला म्हटलं ताई, आता हा बी एकच कलर राहिलेला आहे.
तसा हा बी होते म्हणा साडीवर मॅचिंग, त्याचे काटं असे आहेत निळ्या कलरचे, तो होऊन जाते.
रको मायबे, घेतले का तू ना? पाहू दे मला ते ते नेकलेस पाहू दे मायबे, ते मस्त आहेत हार.
पाय ना शांताबाई, पाय.
हो बाई, हा हार दाखव बरं मला. हां, मस्त वाटू राहिला, साडीवर चांगला वाटी नाही ना?
हां हो शांताबाई, तू तर म्हणे मी काही घेत नाही म्हणे.
नाही बाई, एवढं खास खास सामान नाही, तर मी म्हटलं की घेऊन घेतो. हो, कसा वाटू राहिला हो हार?
मस्त वाटू राहिला शांताबाई, घेऊन घे घेऊन घे, मस्त वाटू राहिला.
हा कसा लावली हो बाई तू ना? हां, मस्त आहे हा, कसा लावली? काकू काही जास्त नाही, 300 रुपये आहे फक्त.
आता नाही बाई, 300 रुपये म्हणून राहिली का हो? त्या गावात नाही बाया येतात बैना विकायले, त्या 100-100 रुपयाला देऊ राहिला बैना.
हाच हार म्हटलं, हां 100 रुपयाला देते म्हटलं ते बाई.
हो काकू, बरोबर आहे तुमचं, देत असेल 100 रुपयाले. पण हे पानं हां माझ्याजवळचा माल पान, त्याचा माल पा, क्वालिटी पाना, क्वालिटी बी असते ना. असाही घाला म्हटलं, हां डेली बी घातला ना म्हटलं, त्याची पालिश नाही जात म्हटलं 1-2 वर्ष. हां जसा तसाच दिसते म्हटलं, कोणी म्हणे सोन्याचा आहे. हो बरोबर आहे तुझ्या, तुझी क्वालिटी चांगली असेल, पण 300 रुपये लय झाले बहिणा, लय झाले. बरं काकू, 250 देऊन द्या. नाही माय बाई, 250 बी नाही, 200 देतो. बरं बापा काकू, आता तुमच्या संग काय मोलभाव करू. ठीक आहे, देऊन दे सर, 200 देऊन दे सर. हो महागात पडला का? हां बरोबर आहे का 200 रुपये या नेकलेसचे?
नाही शांताबाई, बरोबर आहे भाव, घेऊन घ्या. मीनच हाच नेकलेस 400 रुपयाचा घेतला म्हटलं. बाजारात गेली होती ना, ते बाजारातली कटलरी नाही का तिथून.
परवडेन का बहिणा, घेऊन घेऊ का मी?
शांताबाई एवढा भाव केला आता घेऊन घे, चांगला आहे, मस्त आहे.
बरं बहिणा, मला घ्यायचा तर नव्हता, पण मला आवडला बहिणा लय, हां लय आवडला हा हार, म्हणून आता घेऊनच घेतो. काकू जास्त विचार नका करू, हा हार घालून लग्न कार्यात कुठेही जासाल ना तर लोक म्हणतील की सोन्याचाच आहे का, सोन्यासारखाच आहे, पालिश बी जात नाही, गॅरंटी आहे म्हटलं.
मोठी गॅरंटी देऊ राहिली.
बरं घेऊन घेतो मग. बरं देऊन दे मग बहिणा, हां हा हार देऊन दे मग मला. घ्या काकू, हां एकदम चांगला हार आहे म्हटलं, पालिश बिलकुल जाणार नाही. अजून काही लागत असेल तर घ्या ना. नाही वा, हां अजून काही नाही पाहिजे. प्रियंकासाठी घ्या ना, कानातले बांगड्या, नखपालीस, होटपालीस काही लागत असेल तर टिकल्याचे पाकिटं दाखवू तुम्हाला. टिकल्याचे पाकिटं बी आहे, मस्त आहेत टिकल्याचे पाकिटं.
हो बहिणा, मला टिकल्याचे पाकिटं दाखव बरं बहिणा. आणि मी काय म्हणत होती, मला मॅचिंग आहे ना ब्लाऊज पीस बी पाहिजे. हां ब्लाऊज पीस बी दाखव.
हो तुम्ही टिकल्या तर पाहून घ्या. ब्लाऊज पीससाठी साडी आणली का? हां कोणत्या साडीवर मॅचिंग तुम्हाला ब्लाऊज पीस पाहिजे, साडी आणली का सोबत?
नाही हो बहिणा, साडी तर नाही आणली.
मग कसं काकू, कसं देऊ तुम्हाला मॅचिंग ब्लाऊज पीस? कसा कलर थोडासा बी कमी जास्त असला, फिक्कट असते कोणता कोणता डार्क असते, हं? मग तुम्ही अजून म्हणसान की ना बरोबर दिला नाही म्हणून. साडी आहे ना, मी देतो तुम्हाला मॅचिंग ब्लाऊज पीस बी.
बरं बहिणा, संध्याकाळी राहते का तू याली कटलरी उघडी?
हो संध्याकाळी 8 वाजेला उघडी राहते.
बरं, 8 वाजेपर्यंत ना?
हो 8 वाजेपर्यंत अशी राहते. आणि तुम्ही तशा याला ना, मी अंदरून बी देऊ शकतो तुम्हाला. हां आवाज देऊन देसान घरी फक्त बस.
बरं बरं, येतो मग मी संध्याकाळी साडी घेऊन, मग मला मॅचिंग ब्लाऊज पीस देशील. चाल ना मग शांताबाई.
अरे काकू टिकल्या पाहत होत्या ना, टिकल्या पाहा ना.
हो शांताबाई, टिकल्या पाहू ना. हां टिकल्या घेऊ ना.
बस तुमच्या मागं ते पा तिथं लटकलेल्या आहेत टिकल्याचे पाकिटं, पा तुम्हाला कोणत्या पाहिजे तर. आणि जर तिथं पसंत नशीन आल्या तुम्हाला सांगा, डब्यामध्ये बी आहेत टिकल्या.